Kari animal and agro या माझ्या चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत नाशिक येथील कृषीथॉन प्रदर्शनामध्ये, ज्यामध्ये विविध प्रकारचे स्टॉल शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. त्यातील हा एक स्टॉल आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या इरिगेशनच्या पद्धती कशा असतात ते प्रदर्शनामध्ये दाखवलं आहे व शेतकऱ्यांना शेती कामात लागणारे फिल्टर, पाईप्स, ड्रिप लाईन्स, वेगवेगळ्या प्रकारचे वेंचुरी, ड्रिप गन हे प्रदर्शनात ठेवण्यात आले आहे. तर आपण येथे व्हिडिओ पाहतात.
आहे ओके, ठीक आहे. तर मला इथे प्रत्येकाने म्हणजे कुणीही तुमच्यामध्ये असं करू शकता की एक पाच मेजर फॅक्टर्स जे आहेत वॉटरची नावं सांगायची. Mahindra Leo, Sarpanch, Mahindra Ola, Mahindra Yuvraj, Mahindra Leo. Okay, congratulation. तुम्हाला नाव सगळ्यांना. यानंतर दुसरं.